सज्जन श्रोते हो, सुप्रभात. आजच्या निरूपणाचं शीर्षक आहे निरपेक्ष निरपेक्ष जीवन परमेश्वरालाही जाब विचारणारी निखळ भक्ती. निरपेक्ष जीवन परमेश्वरालाही जाब विचारणारी निखळ भक्ती. म्हणजे ज्याची भक्ती, ज्याचं परमेश्वराचं प्रेम अत्यंत शुद्ध निखळ असतं, तो त्या परमेश्वरालाही आपल्या सच्च्या भक्तीच्या योगाने, आपल्या सच्च्या भक्तीच्या जोरावर काही प्रश्न विचारू शकतो आणि परमेश्वराच्या निर्मितीबद्दल तो काही रास्त शंका होऊ शकतो, अशा अर्थी हे निरूपण आहे. तर आता सार्थ श्री तुकाराम गाथा पाचशे सहासष्ट क्रमांकाचा श्लोक ऐका. उगेची हे मन राहते निश्चळ, तरी का तळमळ सात होती, काय तुमची नेणो कौतुक विंदाने, सर्वोत्तमपणे खेळत असा, नाना छंदे आम्हा नाचवावे जीवा, वाढवाव्या हवा भलत्या पुढे, तुका म्हणे तुम्ही आपली प्रतिष्ठा वाढवावया चेष्टा करीत असा. तुकाराम महाराज म्हणतात, परमेश्वराला देवा तुझं कौतुक समाजामध्ये निर्माण व्हावं, तुझी सत्ता सर्वोत्तम आहे पटवावं, किंवा तुझ्याच सत्तेपुढे सर्वांनी माथा लववावा, या एका स्वस्तुतीच्या किंवा स्वगौरवाच्या भूमिकेतून तर तुम्ही असं करत नाही ना की माणसाचं जे मन स्थिर राहत नाही, तर असं मानवी मन स्थिर न राहावे आणि त्याच्यामध्ये अत्यंत तळमळ निर्माण व्हावी. तसंच त्या तळमळीतून त्याच्या वासना वरचेवर वाढत जाव्यात, त्याचे छंदबंद वाढत जावेत आणि सदा सर्वदा त्याचं जीवन काळजीयुक्त चिंतायुक्त राहावं. ही तुम्ही तर केलेली युक्ती नाही ना, तुमचं तर हे कौतुक किंवा चातुर्य नाही ना की तुमची प्रतिष्ठा राखण्यासाठी तुम्ही ज्या जीवांची निर्मिती केली त्या जीवांमध्ये मनरूपी अस्वस्थ अशी एक सतत वखवकणारी गोष्ट त्या मानवी मनाला दिलीत आणि त्या मनरूपी अस्वस्थतेच्या भांड्याला कधीही पुरतेपणा येत नाही, कधीही पुरं असं वाटत नाही, कधीही त्याची हाव थांबत नाही. त्या मनरूपी हावरूपी झाल्यानंतर मागणेरूपी फुटकं भांड देऊन ते कधीही भरणार नाही असं भांड देऊन लोकांची हाव वाढवून मनाला अस्थिर करून, मनाला चंचल करून या जगात सर्वत्र गोंधळ निर्माण करायचा आणि त्यावेळी सर्व लोक तुमच्याकडे वळतील, तुमचं नाव घेतील असा प्रयत्न करायचा. असा तर अवांछनीय म्हणजे खरं तर यो अयोग्य असा प्रयत्न तुम्ही हे जग निर्माण करताना केलं नाहीत का?
तसा जर तुमचा प्रयत्न नसता तर हे मन निश्चितच इतकं चंचल राहिलं नसतं. म्हणून जर हे मन स्थिर राहते तर एवढी तळमळ का होती? अहो देवा, तुमचे कौतुक व चातुर्य ही चातुर्य काही कळत नाही. वेगवेगळ्या क्रीडा करून व त्यायोगे अनेक प्रकारचे सोस जीवांमध्ये निर्माण करून तुम्ही त्यांना नाचवता आणि त्यांची हाव अधिकाधिक वाढती ठेवून मनाची अस्थिरता अधिक वाढवता. श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, तुम्ही आपला मोठेपणा वाढवण्यासाठी का तुमची सत्ता सर्वश्रेष्ठ आहे पटवण्यासाठी का ही सारी जगजीव रूपी चेष्टा थट्टा चालवली आहे किंवा मांडली आहे? म्हणून उगेची हे मन राहते निश्चळ, तरी का तळमळ साठ होती? काय तुमची नेणो कौतुक विंदाने. कौतुक विंदाने म्हणजे कौतुक रूपी क्रीडा. सर्वोत्तमपणे खेळत असा नाना छंदे आम्हा नाचवावे जीवा, वाढवाव्या हवा भलत्या पुढे. तुका म्हणे तुम्ही आपुली प्रतिष्ठा वाढवावया चेष्टा करीत असा. ते परमेश्वराला पांडुरंगाला म्हणतात, तुमची प्रतिष्ठा वाढवण्यासाठी तर ह्या मनरूपी अवांछनीय गोष्टी निर्माण करून त्या मनाची हाव वाढती ठेवून सतत मरकट चेष्टा करणारं मन तुम्ही मानवाला दिलं, त्यात तुमचं मनोरंजन होतं, पण तू मानवाचा मात्र जीव जातो हे तुमच्या कसं लक्षात येत नाही. असं परमेश्वराच्या निर्मितीबद्दल प्रश्न निर्माण करणारा जाब परमेश्वराला विठ्ठलाला तुकाराम विचारत आहेत. तर अशाच तऱ्हेचा एक जाब मेघवृष्टीमध्ये पान एकेचाळ पान एकशे बेचाळ त्रेचाळ वरती तरी का जन्मती साधू या भूमंडळी या काव्यात विचारला आहे. ते पद्य अकरा तीन दोन हजार चारचं आहे आणि हेच पद्य आत्मोपनिषद मध्ये पान शहाऐंशी सत्याऐंशी वर आहे. ते जेव्हा पद्य तुम्ही ऐकाल तेव्हा साधू संत आपल्या सच्च्या भक्तीद्वारे परमेश्वराला त्याच्या कर्तृत्वाबद्दल किंवा त्याच्या चुकीच्या गोष्टीबद्दल कसा लाभ विचारतात हे तुमच्या लक्षात येईल. तर आता ते काव्यही बघा. तरी का जन्मती साधू या भूमंडळी, तव राज्यामध्ये न्याय उरफाटा, चोर खाती लोणी संता नाही पाणी, चोराशिरी तुरा साधूला धत्तुरा, चोरामुखी श्रीखंड साधू भोगी दंड, चोरांच्या या जगी साधू का जन्मती, देवदेव करुणी उपाशी मरती, कोण मूर्ख तुझ दयाळू म्हणती, चोर राज्य भोगती साधू कुंथती कणती, संत मार्गे जावे देवाशी स्मरावे, निरीच्छ विरक्त भक्ताने असावे, ऐसे साधूजन लोक लोका उपदेशती, साधू मार्गे जाता लोक टाचा घासून मरती, काही भोंदू आपणा साधू म्हणविती, सरळ सास जना उगा फसविती, जपजाप्य पूजा भ्रमी अडकविती, धनधान्य खर्चुनी सालस भिके लागती. भोंदू आणि चोर झाले आता थोर, साधू संत भोगती अवदशा घोर. साधूला कदान्न चोराला मिष्टान्न, दशदिशा करीती साधू अन्नान्न अन्नान्न. अपराध शंभरी भरता सरते, पापी दुर्जनांची मगरुरी संपते. परी बाप जाई लेक तेथे येई, दुर्जनांचा राजयोग संपतची नाही. देवा सांग आता येई कोणे काळी, साधू संत जना सुखाची दिवाळी. जरी ऐसे होणे नाही कदा काळी, तरी का जन्मती साधू या भूमंडळी. देवा आता ऐक एक विनवणी, साधू संता जन्मा कधी ना आणि. चोरानी चोरांचे चोरांसाठी राज्य, यालाच म्हणती आज स्वराज्य सुराज्य. विंचू चोर विष चौर्य ना टाकती, तैसे साधू कदा गोडी ना सोडती. जेथ तेथ जोतो अटळ सदा राही, ऐशा राज्यी साधू काय काम राही. देवान वाजवतव बारामतीचे, ग्रहण न लागोतव अटळ साथीचे. चोरांचे संगती साधुना जन्मावे, अट्टल चोरा संगे त्यांचे जन्म टळावे. तेव्हा भगवंता तुझ्या मतीचे बारा वाजू नयेत आणि अशी विपरीत अवस्था तू निर्माण करू नयेस. मूर्ख भोगिती राजवैभवा, पंडित फिरत भिकारी असं असू नये. चोरांना श्रीखंड आणि साधूला दंड असं असू नये. आणि जर हे असं तू जग निर्माण केलं असशील तर त्याचंही कारण तेव्हा कारण केवळ आणि केवळ तुझा मोठेपणा, तुझा थोरपणा सिद्ध करणं हाच त्याचा अर्थ आहे काय? म्हणजे तुझ्या या अशा विपरीत वागण्याने आणि तुझ्या या अशा निर्मितीच्या सत्ता सामर्थ्याने तरी लोक तुझ्यापुढे नम्र होतील, तुझ्यापुढे गयावया करतील. असा गयावया करणारा असा अपराधी जीव तू जाणीवपूर्वक निर्माण केला असशील तर ती तुझी चूक आहे. तू निश्चितच साधू संत असलेला समाजच निर्माण केला पाहिजेस. उद्दंड आणि उन्मत्त समाज निर्माण करून साधूंना या जगात जगणं मुश्किल करून तू तुझी थोरवी प्रस्थापित करू पाहत असशील तर हे सर्व अनुचित आहे. हे तुझं तुला वर्तन सुधारावं लागेल. आणि हे जर तू वर्तन सुधारलं नाहीस तर या जगात, या भूमंडळात साधूंच्या येण्याला काहीच अर्थ उरणार नाही. असाही ते ज्याला आपण म्हणतो जाब विचारतात तसा या काव्यामध्ये तरी का जन्मती साधू या भूमंडळी इथे जाब विचारलेला आहे. जसा तुकाराम म्हणतो की माणसाला चंचल मन देऊन हे भगवंता तू अनेकानेक क्रीडा करतोस, तुझ्या खेळ्या खेळतोस, तुझी धूर्तता दाखवतोस, त्यात सुद्धा तू केवळ तुझं सामर्थ्य दाखवण्याच्या निमित्ताने हे संपूर्ण अपूर्ण जग जन्माला घालतोस असं मला वाटतं. तेव्हा भगवंता तू पूर्ण असशील तर तुझं जग खऱ्या अर्थाने तुझ्यासारखंच पूर्ण सज्जन असं आणि असंच निर्माण झालं पाहिजे. तेव्हा तुकाराम महाराज असो किंवा हा किंचित नारायण असो, तुकाराम महाराज गाथेमध्ये आणि किंचित नारायण अर्थातच मेघवृष्टीमध्ये हेच सांगत आहे की ज्याचं जीवन निरपेक्ष असतं तोच परमेश्वराला सुद्धा जाब विचारू शकतो. म्हणून निरपेक्ष जीवन अर्थात परमेश्वरालाही जाब विचारणारी निखळ भक्ती असं आजच्या या निरूपणाचं एकंदरीत अर्थपूर्ण सांगणं आहे. ते आपण सर्वांनी ध्यानी घ्यावं. आणि आपलं निरपेक्ष जीवन असेल तर कितीही मोठ्या पदावरील माणसाला आपण सत्याच्या आधारे तो जर असत्य वागत असेल तर प्रश्न विचारू शकतो, नव्हे त्याला आपण सरळ करू शकतो. ही उन्मत्ताला सरळ करणारी शक्ती तेव्हाच मानवी जीवनामध्ये प्रस्थापित होते जेव्हा मानवाचं जीवन निरपेक्ष असतं. आणि आणि निरपेक्ष जीवनापुढे अलेक्झांडर सुद्धा लज्जित होतो हे आपणाला माहीत आहे. जेव्हा अलेक्झांडर एका साधू समोर उभा असतो आणि म्हणतो, साधू तुम्हाला काय पाहिजे, तेव्हा अलेक्झांडरचा गर्व लक्षात आल्यामुळे तो साधू म्हणतो, तू महाराज असलास, तू सम्राट असलास तरी कृपा करून तू दूर हो. सूर्य आणि मी याच्यामध्ये येणारे सूर्यकिरण तुझ्यामुळे अडत आहेत, मला तुझ्याकडून काही अपेक्षा नाही, तू फक्त सूर्यप्रकाश आणि मी याच्यामध्ये अडथळा झालायस तो तू दूर हो. तर असा तू सम्राट असलास तरी माझा अडथळा तू आहेस, तू दूर हो. म्हणून सम्राट सुद्धा ज्या साधूला अडथळा वाटतो तो साधू किती निरपेक्ष असेल, तो साधू किती चैतन्य अभिमुख असेल, तो साधू किती ब्रह्मचेतनेशी समरस झालेला असेल हे लक्षात घ्या. आणि निरपेक्ष जीवन म्हणजेच परमेश्वराला जाब विचारणारी निखळ भक्ती या निरूपणाचा आपणाला जितका घेता येईल तेवढा उत्तम आणि जास्तीत जास्त बोध घ्या ही सदिच्छा व्यक्त करतो आणि आजचे रामप्रहरीचे चिंतन येथेच थांबवतो. अस्तु, धन्यवाद.